Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Kurdu गावातील मुरुम उत्खनन प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. गावात करण्यात येणारा मुरुम उपसा हा बेकायदाच होता, त्याला कुठलीही परवानगी नव्हती असं सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. याबाबतचा अहवाल माढ्याच्या तहसीलदारांकडून मिळाल्याचं देखील जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे बेकायदा सुरू असलेल्या कामावर कारवाई होत असताना दादांनी का हस्तक्षेप केला असा सवाल आता उपस्थित होतोय. कुर्डू गावात बेकायदा मुरुम उपसा सुरू होता याची माहिती मिळताच महसूल अधिकाऱ्यांसोबत डीवायएसपी असलेल्या anjana Krishna या कारवाई करण्यासाठी गेल्या होत्या. यावेळी राष्ट्रवादीचे स्थानिक नेते बाबा जगताप यांनी थेट अजित पवारांना फोन लावला होता. जगताप यांच्या फोनवरनं अजित पवारांनी कृष्णा यांना कारवाई थांबवण्याचे आदेश दिले होते. दादांचा हा फोन कॉल चांगलाच व्हायरल झाला होता. त्यानंतर या प्रकरणी आता अनेक प्रतिक्रिया समोर येत होत्या. मुरुम उपसा कायदेशीर सुरू होता असा दावा राष्ट्रवादीच्या नेत्यांकडनं आणि स्थानिक लोकांकडनं करण्यात येत होता. असं असलं तरी गावच्या सरपंच बाबा जगताप आणि इतर गावकऱ्यांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. दरम्यान आता जिल्हाधिकाऱ्यांनीच हे उत्खनन बेकायदा असल्याचा अहवाल तयार केला आहे. हा अहवाल आता थेट मुख्यमंत्री कार्यालयाकडे लवकरच पाठवण्यात येणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील या प्रकरणाचा अहवाल आपण मागवला असल्याचं स्पष्ट केलंय.
बघा, असं आहे की या संदर्भात जी काही कायदेशीर कारवाई करायची ती कायदेशीर कारवाई झालेली आहे. प्रकरणाची अजून पूर्ण माहिती आणि रिपोर्ट हा माझ्याकडे आलेला नाही. तो जिल्हाधिकाऱ्यांना मी मागितलेला आहे, तो मी मागणार आहे. एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की अजितदादांनीही या संदर्भात स्पष्टीकरण दिलेलं आहे. खूप वेळा समोरच्या बाजूला काय चाललं आहे याची आपल्याला कल्पना नसते. अनेक वेळा आमच्याकडे निवेदनं येतात, त्या निवेदनावर आम्ही कारवाई करा असं लिहितो, मात्र त्या निवेदनात सांगितलेली वस्तुस्थिती आणि प्रत्यक्षातली वस्तुस्थिती यात खूप अंतर असतं. मग अशा परिस्थितीमध्ये अधिकारी आमच्या नजरेस आणून देतात की आपण जरी कारवाई करा म्हटलं असलं तरी यांनी दिलेली वस्तुस्थिती योग्य नाही आहे, खरी स्थिती वेगळी आहे आणि त्या आधारावर कामं होतात. त्यामुळे या संदर्भात आता अजितदादांनी खुलासा केलेला आहे आणि मी स्वतः या संपूर्ण प्रकरणाचा रिपोर्ट देखील मागितलेला आहे. सध्या तरी एवढंच मला असं वाटतं पुरेसं आहे.
दुसरीकडे या सगळ्या प्रकरणानंतर अंजली दमानिया यांनी अजितदादांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करणार असल्याचं स्पष्ट केलंय. दमानिया यांनी देवेंद्र फडणवीसांना अजित पवारांवर कारवाई करण्याबाबतची नोटीस याआधीच पाठवली आहे. हे सगळं सुरू असताना माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी केंद्रीय वन विभागाचे सचिव तन्मय कुमार यांची नवी दिल्लीत भेट घेत वन विभागाच्या जमिनीवर बेकायदा मुरुम उत्खनन सुरू असल्याचं म्हटलंय. याबाबतचं पत्र देखील त्यांनी सचिवांना दिलंय. या सगळ्यामुळे आता कुर्डू गावचं प्रकरण राष्ट्रवादीच्या चांगलंच अंगलट आल्याचं चित्र आहे. आता जिल्हाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना अहवाल दिल्यानंतर मुख्यमंत्री काय कारवाई करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.